बिटलच म्हणालो की मी.
वरून झाड चांगलं दिसतंय का नाही आपल्याला?
ती मग सांगितलं.
वरून झाड चांगलं दिसतंय तरी बी अहो काही खालून शेंगा करपायला लागल्या त्या, त्याला शेंग करपा म्हणते ती. आणि खालून एक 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 शेंग करपत सगळंच करपत जातं, एक बी शेंग भरत नाही. आणि ही झालं पलीकडलं सोयाबीन चांगलं दिसतं ना तुम्हाला?
खाली
तुम्ही त्यातलं एक उपटून आणा, कुठलं बी चांगलं झाड.
चांगला ना उपसून.
आता ही हो का, एक बी पांढरी मुळी राहिलेली नाही, मूळकूच झाली, मूळकूच झाली आता ही. आणि शंकरपा आला. आता ही चांगलं झाड आहे का नाही? थांबा. ही तर आता ही शंकरपा चालू झाला बघा ही. आणि किती बी चांगलं झाड असलं ही खोडमाशी.
असं चांगल्या झाडाला वरण दिसतं पण खाली हे आहे.
त्याला बघा मध्ये कसं झालं ते.
हा, बघा.
त्याला सोयाबीनचं काय देणं घेणं आहे?
कशाला ते राहतं हो,
आता तुम्ही काय करा, कुठलं बी चांगलं झाड आणा अजून, कुठलं बी आणा हो.
अजून उपटून आणा.
अजून कुठलं बी आणा, तुम्हाला दाखवतो.
हाय बाबा सगळ्या
तुम्ही चांगलं चांगलं झाड दाखवा मला. हं? कसं आहे काय?
फरक पडतंय आता ह्याला, एवढं लय हे होत नाही.
नाही, पण हाय की रोग आहे का नाही?
हॅलो, चालू व्हायला लागला. अहो ह्याच्यात बियाची ताकद कुठं आहे? बी नाही ह्याच्यात.
मग ती तुम्हाला रोग नाही असं एक बी तुम्हाला अजून चांगलं दाखवा मला.
नाही नाही, चांगलं नाहीच कुठं साहेब.
हे असंच आहे.
ठीक आहे काय?
चौकड असा आहे, उपडू उपडू बघितले आम्ही.
आंबेजोगाईचे आपले केवी हे जे विद्यापीठाचे, तर त्यांना घेऊन या एकदा, त्यांना फिरवा, त्यांच्याकडनं रिपोर्ट घ्या. कारण ही खोडमाशी असेल, ही शंकर, आता शंकरपा आपल्याला वाटतं आज दिसल, आज दिसत नाही, 8 दिवसांनी चालू होते दिसायला.
Process करावं लागेल.
किती दिवसांनी दिसेल? नाही, नाही, ही तर ठीक आहे हो, तुमचं गेलं चांगलं चांगलं रान दाखवा तुम्ही, त्यात गेलेलं आहे.
आता 8 दिवसांनी रिवाज दिसतंय.
हे चांगलंच रान आहे की.
ऑक्सिजन आहे, तेच सांगायला मी.
कुठले बी गेले.
आता ही तर
चांगलं मातीचं रान आहे घातलं.
ही जी शंकरपा आहे काय बुरशी होते.
तसं होतंय हो, ते बोललेलं लक्षात येत नाही की आम्हाला बोलावं तेव्हा तसं होतंय, तुम्ही जाऊन
जाऊ नका म्हणून सांगतो आम्ही सारखं. नुसतं फेसबुक आहे बाबा, तिकडे काय नाही.
इमा इमा आला का म्हणा, गावापासून इमा आला.
आणि अजून काय झालंय आपल्याला, दरवर्षी आपण.